समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वर्गीय श्रीमंत विश्वासराव घोरपडे दत्तवाडकर सरकार यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री दत्त साखर शिरोळच्या वतीने विनम्र अभिवादन. श्री दत्त साखर कारखान्याचे आद्य संकल्पक स्वर्गीय श्रीमंत विश्वासराव संताजीराव घोरपडे दत्तवाडकर सरकार यांची पुण्यतिथी श्री दत्त साखर कारखान्याच्या मुख्य कार्यालयीन इमारतीसमोर उभारण्यात आलेल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विनम्र अभिवादन करून साजरी करण्यात आली. याप्रसंगी दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यानपंडित गणपतराव आप्पासाहेब पाटील यांनी स्वर्गीय श्रीमंत विश्वासराव संताजीराव घोरपडे दत्तवाडकर सरकार यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्याचप्रमाणे स्वर्गीय दिनकररावजी यादव यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक पुष्पहार अर्पण केला. स्वर्गीय सारे पाटील यांच्या पूर्णाकृती चेअरमन रघुनाथ पाटील यांनी पुष्पहार अर्पण केला व स्वर्गीय दत्ताजीराव कदमांना यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास संचालक इंद्रजित पाटील पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपस्थित सर्व संचालक व इतर मान्यवरांनी पुष्पकमल अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी श्रीदत्त साखर कारखान्याचे संचालक बसगोंडा पाटील, प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दरगू गावडे, सुरेश कांबळे, विजय सूर्यवंशी, प्रदीप बनगे तसेच इतर मान्यवर व कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांच्यासह विविध विभाग प्रमुख मान्यवर उपस्थित होते. समाजकार्य न्यूज साठी शिरोळहून दत्तात्रय कदम.